श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण महादेवाचे 108 नावे आणि त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. बरेच जण 108 नावं वाचतात देखील, पण त्यामागचा अर्थ बऱ्याच लोकांना माहीतही नसतो. शंकर, भोलेनाथ, महादेव, शंभू, त्र्यंबक, रुद्र या सर्व नावांनी ओळखला जाणारा एक अद्वितीय देव म्हणजे भगवान शिव. अनेक रूप, अनेक नावे, परंतु एकच तत्व. विनाशातून सृष्टीचा आरंभ करणारा म्हणजे तो आपला महादेव. या भागात आपण महादेवाचे 108 पवित्र नावे आणि त्यामागील अर्थ समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून Subscribe नक्की करा मित्रांनो. आता शिव म्हणजे कोण? शिव म्हणजे शुद्ध तत्व. तो कालातीत आहे. निर्गुण सगुण दोन्ही रूपात समाविष्ट आहे. शिव हा सृष्टीचा आरंभ आणि अंत दोन्ही गोष्टीचा साक्षीदार आहे. त्याचे रूप उग्र असले तरी त्याचे अंतःकरण शांत, प्रेमळ आणि भक्तांच्या उद्धारासाठी नेहमी तयार असते. महादेवाची 108 नावे. भारतीय धर्मग्रंथामध्ये 108 हा अत्यंत शुभ आणि पवित्र अंक मानला जातो. जसे जपमाळेत 108 मणी असतात, तसेच देवांची 108 नावे म्हटल्याने त्यांच्या विविध गुणांची, स्वरूपांची, कृपाची आठवण होते. शिवाची 108 नावे ही त्याच्या कार्य, गुणधर्म, स्वरूप, शक्ती यांचे प्रतिबिंब आहे. महादेवाची 108 नावे. आपण महादेवाचं नाव आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. नंबर 1, ओम नमः शिव, ओम शिवाय नमः, सर्व कल्याण करणारा. नंबर 2, ओम महेश्वराय नमः, महान ईश्वर. ओम शंकराय नमः म्हणजे शांत करणारा. ओम शूलपानये नमः म्हणजे त्रिशूलधारी. ओम खटवाडिने नमः, मृत्यूवर विजय मिळवणारा. ओम विष्णुवल्लभाय नमः म्हणजे विष्णूचा प्रिय. ओम ब्रह्मणाय नमः म्हणजे ब्रह्मज्ञानी. ओम जगतपिने नमः म्हणजे संपूर्ण सृष्टीत व्यापलेला. ओम जगद्गुरुवे नमः म्हणजे सर्वांचा गुरु. ओम ज्योतिर्मयाय नमः म्हणजे तेजस्वी. ओम अनघाय नमः म्हणजे निष्पाप. ओम अपवर्गप्रदाय नमः म्हणजे मोक्षदायक. ओम वागीशाय नमः म्हणजे वाणीचा स्वामी. ओम सदाशिवाय नमः म्हणजे सदाशुभ असणारा. ओम विश्वेश्वराय नमः म्हणजे जगाचा ईश्वर. ओम वीरभद्राय नमः म्हणजे वीर योद्धा. ओम गणनाथाय नमः म्हणजे गणांचा स्वामी. ओम प्रजापतये नमः म्हणजे सृष्टीकर्ता. ओम हिरण्यरेतसे नमः म्हणजे तेजस्वी बीजधारी. ओम दुर्धर्षाय नमः म्हणजे अजय. ओम गिरीशाय नमः म्हणजे पर्वतराजाचा स्वामी. ओम गिरीश्वराय नमः म्हणजे पर्वतीचा पती. ओम अनीश्वराय नमः ज्याचा कोणी स्वामी नाही.
ओम सर्वज्ञाय नमः म्हणजे सर्वज्ञ आहे असा. ओम परमात्मने नमः म्हणजे सर्वोच्च आत्मा. ओम सोमाय नमः म्हणजे सोमरसाचा प्रिय. ओम सोमेश्वराय नमः म्हणजे चंद्रधारी. ओम शर्वाय नमः म्हणजे संहारकर्ता. ओम त्रिलोचनाय नमः तीन डोळ्यांचा स्वामी. ओम त्रिपुराकांताय नमः म्हणजे त्रिपुरसुराचा नाश करणारा. ओम कृत्तिवाससे नमः म्हणजे व्याघ्रचर्मधारी. ओम कपर्दिने नमः म्हणजे जटा ठेवणारा. ओम नीललोहिताय नमः म्हणजे निळसर तप्त रंगाचा. ओम षटकराय नमः म्हणजे शुभकर्ता. ओम शूलधारिणे नमः म्हणजे त्रिशूळ घेणारा. ओम खट्वाधराय नमः म्हणजे युद्धाचा प्रतीक. ओम विष्णुवल्लभाय नमः म्हणजे विष्णूचा हितचिंतक. ओम मृगव्याधाय नमः म्हणजे शिकार करणारा. ओम पुरारताय नमः म्हणजे पुरांना जिंकणारा. ओम भर्गाय नमः म्हणजे तेजस्वी. ओम त्र्यंबकाय नमः म्हणजे त्रिनयनधारी. ओम त्रिगुणात्मने नमः सत्व रज तम यांचा स्वामी. ओम ईश्वराय नमः म्हणजे सर्वांचा स्वामी. ओम शर्वाय नमः म्हणजे संहार तत्वाचा धनी. ओम हव्यवाहनाय नमः म्हणजे यज्ञातील आहुतीचा स्वीकार करणारा. ओम सहस्राक्षाय नमः म्हणजे हजारो डोळ्यांचे प्रतीक असणारा. ओम सहस्रपादाय नमः म्हणजे हजार पाय असलेला विराट रूप. ओम शिवप्रियाय नमः म्हणजे शिवाला प्रिय असलेला. ओम उमापते नमः म्हणजे पार्वतीचा पती. ओम पशुपते नमः म्हणजे सर्व जीवांचा स्वामी. ओम देवदेवाय नमः म्हणजे देवांचा देव. ओम महादेवाय नमः म्हणजे सर्वात मोठा देव. ओम अव्ययाय नमः म्हणजे ज्याला नाश नाही. ओम हराय नमः पापांचा नाश करणारा. ओम शंभवे नमः म्हणजे मंगलदायक. ओम चंद्रमौले नमः म्हणजे चंद्र धारण करणारा. ओम चंद्रधरा शेखराय नमः म्हणजे अर्धचंद्र मस्तकी असलेला. ओम कृपानिधे नमः म्हणजे कृपेचा सागर. ओम भीषणाय नमः उग्रपण भक्तांवर प्रेम करणारा. ओम औषधीश्वराय नमः म्हणजे वनस्पतींचा स्वामी. ओम अच्युताय नमः ज्याचा कधीही पराभव होत नाही असा. ओम अनंताय नमः अंत नसलेला अनंत. ओम अनीश्वराय नमः ज्याचा कोणावरही आधिपत्य नाही. ओम सर्वज्ञाय नमः सर्व जाणणारा. ओम अचलाय नमः म्हणजे स्थिर. ओम चिरंजीविने नमः म्हणजे शाश्वत. ओम लोकनाथाय नमः म्हणजे लोकांचा स्वामी. ओम भूतनाथाय नमः म्हणजे भूतांचा अधिपती.
ओम भूतात्मने नमः म्हणजे सर्व प्राण्यांचा आत्मा. ओम भूतभावनाय नमः म्हणजे सर्व सृष्टीचा आधार. ओम कालाय नमः काळाचा अधिपती. ओम महाकालाय नमः वेळेचाही अंत करणारा. ओम कालज्ञाय नमः म्हणजे काळाचा नाश करणारा. ओम कृपालवाय नमः म्हणजे दयाळू. ओम कृपाकराय नमः म्हणजे कृपा करणारा. ओम विश्वनाथाय नमः म्हणजे काशीचा राजा. ओम विशालक्षाय नमः म्हणजे मोठ्या डोळ्यांचा. ओम वीरघ्नाय नमः म्हणजे दुष्ट योद्ध्यांचा संहार करणारा. ओम लोकपालाय नमः म्हणजे लोकांचे रक्षण करणारा. ओम त्रिलोकेश्वराय नमः तीनही लोकांचा स्वामी. ओम त्रिनेत्रधारिणे नमः तिसऱ्या डोळ्यांचा स्वामी. ओम त्रिशूलधारिणे नमः म्हणजे त्रिशूलधारी. ओम भस्मांगराय नमः म्हणजे अंगाला भस्म लावणारा. ओम गंगाधराय नमः म्हणजे गंगेचा वाहक. ओम ललाटाक्षाय नमः म्हणजे कपाळावर तिसरा डोळा असलेला. ओम कालाग्निरुद्राय नमः म्हणजे कालाचा संहार करणारा रुद्र. ओम मृत्युंजयाय नमः म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा. ओम सुंदरेश्वराय नमः म्हणजे सौंदर्याचा अधिपती. ओम चंद्रशेखराय नमः म्हणजे चंद्रधारी. ओम योगीश्वराय नमः योगाचा अधिपती. ओम योगिनापते नमः म्हणजे योगींमध्ये प्रमुख. ओम दक्षयज्ञ विघ्नसिने नमः म्हणजे अहंकाराचा नाश करणारा. ओम अर्धनारीश्वराय नमः अर्धे स्त्री अर्धे पुरुष रूप. ओम जटाधराय नमः म्हणजे जटा धारण करणारा. ओम नटराजाय नमः म्हणजे नृत्यांचा राजा. ओम भैरवाय नमः म्हणजे उग्ररूप. ओम अवघडाय नमः म्हणजे अगम्य पण भक्तांसाठी सुलभ असणारा. ओम भवाय नमः भवसागरातून तारणारा. ओम भावनाय नमः म्हणजे भक्तिभाव स्वीकारणारा. ओम शमाय नमः म्हणजे शांततेचे स्वरूप. ओम शांताय नमः शांत असलेला. ओम प्रमथनाथाय नमः म्हणजे गणांचा स्वामी. ओम व्योमकेशाय नमः म्हणजे आकाशाहूनही मोठा व्यापक. ओम भूतदामनाय नमः भूतांना वश करणारा. ओम चंद्राय नमः चंद्रसमान शीतल. ओम रुद्राय नमः रुद्राचे स्वरूप. ओम नमः शिवाय शिवाला नमस्कार. तर मित्रांनो, ही होती महादेवाची 108 नावे आणि त्या नावामागील अर्थ.
शिवाची नावे म्हणजे ध्यान, अर्थ आणि एक प्रकारची अनुभूती आहे. महादेवाची ही 108 नावे केवळ उच्चारण करण्यासाठी नाहीत, तर ती प्रत्येक नावामागील तत्त्व समजून घेण्याची एक पवित्र साधना आहे. ओम नमः शिवाय हे पंचाक्षरी मंत्र असो की त्र्यंबक यजामहे सारखा महामृत्युंजय मंत्र, प्रत्येकात या नावाची ऊर्जा संचारते. या नावाचा जप केल्याने मनाला स्थैर्य, घरात शांती आणि जीवनात शिवाची कृपा मिळते, असे शास्त्र सांगते. हाच खरा शिवतत्वाचा मूलमंत्र आहे. ओम नमः शिवाय, सर्वस्व समर्पण शिवाला. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला एक लाईक करून Subscribe नक्की करा. भेटूया पुढच्या आध्यात्मिक प्रवासात आपल्यासोबत. धन्यवाद.